शेतकरी बंधूंनो, Indian Agro two wheeler motorcycle bike trolley reverse forward आणि हायड्रोलिक डम्पिंग सिस्टीम असलेली बाईक ट्रॉली सर्वच कामांसाठी तुम्ही याचा वापर करू शकता. तर अ, कोणतीही तुमची नवी जुनी टू व्हीलर बाईक असेल तर त्याला आपण ही three wheeler motorcycle bike trolley बनवून देतोय. तर पाच बाय चार फुटाची याची साईज आहे आणि याला तुम्हाला रिव्हर्स फॉरवर्ड आणि डम्पिंग सिस्टीम याला करता येते. तर अ, जे दूध उत्पादक दूध उत्पादक शेतकरी असतील, फळबाग उत्पादक असतील, पालेभाज्या उत्पादक असतील किंवा छोटे मोठे जे व्यावसायिक असतील, वडापाव स्टॉल असेल, चायनीज स्टॉल असेल, आईस्क्रीमचा गाडा असेल किंवा अ, जे आपले दुकानदार असतील, तर सर्वांनाच अ, त्यांच्या दैनंदिन जीवनातील वाहतुकीसाठी उपयुक्त असलेली ही बाईक ट्रॉली. तर एक टन लोड क्षमता घेऊन चालते. पाच बाय चार फुटाची याची साईज आहे. खाली आपण पाटे वगैरे वापरल्यामुळं मजबूत आहे आणि ऑपरेटिंग एकदम इझी आहे. अ, शेणखत वगैरे शेतात नेऊन डंप करायचं असेल तरी देखील आपण याचा वापर करू शकता. समोर आपण डबल शॉक जर दिल्यामुळं लोड क्षमता आणि सस्पेन्शन क्षमता वाढते. तर अ, दूध उत्पादक शेतकरी बांधवांना चारा ने आण करायचं असेल, दूध डेअरीला घालायचं असेल किंवा खुराक वगैरे आणायचं असेल, तसेच अ, शेतकरी बांधवांना मजूर वगैरे शेतात न्यायचे असतील, आणायचे असतील, खतं बी बियाणं न्यायचं असेल, आणायचं असेल तर तरी देखील चालते. हनुमा, थोडं मागे घेऊन डम्पिंग करते. तर अ, सर्वच कामांसाठी तुम्ही याचा वापर करू शकताय.